karjat तालुक्यातील दुसरी मोठी grampanchayt म्हणून प्रसिद्ध असलेली kolhare grampanchayt एका वेगळ्याच घटनेमुळे चर्चेत आली आहे. kolhare ग्रामपंचायतीचे sarpanch Mahesh virle यांच्यावर grampanchayt कार्यालयातच हल्ला करण्यात आलाय. या हल्ल्यात sarpanch Mahesh virle हे गंभीर जखमी झाले आहेत, तर grampanchayt सदस्यानेच हा हल्ला केलाय. Mahesh virle यांच्यावर खाजगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. sarpanch virle यांच्यासह इतर दोघांना मारहाण झाली आहे. दरम्यान या घटनेने जिल्ह्यात खळबळ माजली आहे. karjat तालुक्यातील kolhare grampanchayt कार्यालयात दिनांक एकतीस मे रोजी ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. मात्र कोरम अभावी ती तहकूब करण्यात आली. ग्रामसभा तहकूब झाल्यानंतर sarpanch Mahesh virle, तंटामुक्ती अध्यक्ष पपेश virle हे grampanchayt कार्यालयातच बसले होते. त्याचवेळी grampanchayt सदस्य विजय हजारे हे रस्त्याच्या बांधकामाला ग्रामपंचायतीने नोटीस काढल्याचा राग धरून sarpanch Mahesh virle यांना शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देऊ लागले. मात्र virle यांनी याकडे दुर्लक्ष करून त्यांच्या दालनामध्ये ते काम करत बसले. त्यामुळे विजय हजारे, दिव्यासू चंद्रकांत हजारे, चंद्रकांत हजारे आणि रामचंद्र हजारे तिथे दाखल झाले. विजय हजारे यांनी त्यांच्या हातात लाकडी दांडका घेऊन Mahesh virle यांना आता खल्लास केल्याशिवाय सोडणार नाही असं बोलून लाकडी दांडक्याने प्रहार करण्यास सुरुवात केली. तर अचानक झालेल्या गोंधळामुळे sarpanch Mahesh virle हे गोंधळून गेले. त्याच दरम्यान त्यांच्या डोक्यावर जोरदार प्रहार झाले. दिव्यासू हजारे यांनी देखील virle यांना लाकडी दांडक्याने मारहाण करून दुखापत केली. दरम्यान हा गोंधळ पाहून तंटामुक्ती अध्यक्ष पपेश virle आणि सोमनाथ virle हे भांडण सोडवण्यासाठी गेले असता त्यांना इतर दोघांनी लाकडी दांडक्याने मारहाण केली. त्यामुळे सोमनाथ virle यांचा हात मोडलाय, तर पपेश virle यांना किरकोळ दुखापत झाली आहे.
आज मी ग्रामसभा मासिक सभा होती. दोन दिवसापूर्वी कोरम तहकूब झाला. हा विजय हजारे होते, ते जोरजोर शिव्या घाली, तुला खल्लास मारेल, नेहमीप्रमाणेच बोलतो तो, तुला खल्लास मारेल, तुला जीवावर सोडणार नाही. मला वाटलं तो बडबड करतोय, पण मी जाऊन केबिनमध्ये बसलो होतो. मोबाईलमध्ये मी असं मेसेज वाचत असताना त्याने अचानक येऊन जोरात कोणत्याही वस्त्राने माझ्यावरती हल्ला केला. डोक्यातच डायरेक्ट त्याने माझ्या उपट घातली. आज तुला खल्लासच मारेल, तुला सोडणारच नाही, असंच बोलत होता तो. सोबत एक कोणतरी मुलगा होता, बाहेर एक वयस्कर व्यक्ती होता, त्याच्या बाबासारखा होता. आणखी एक कोणतरी व्यक्ती बघितलं मी, तीन चार व्यक्ती होते ते असे. मला डोक्यात मारला तर मला काही जास्त समजलं नाही.
तो नको नको ते आरोप करतोय, नको नको त्या गोष्टी करतोय विनाकारण. मी त्याला नेहमी समजवलं की तू विकास कर, मी विकास करतोय. त्याला त्या गोष्टी जमतच नाही. तो विनाकारण भांडा, नको ते आरोप. मी बोललो कोर्ट आहे, सगळ्या गोष्टी तू सिद्ध कर. भ्रष्टाचार असेल, काय असेल, आम्हाला काय हरकत नाही. पण जाणबुजून मीडियावरती, सोशल मीडियावरती त्याला त्याला अटेन्शन घेण्यासाठी किंवा विनाकारण माझी बदनामी करण्यासाठी प्रयत्न करतो, शिव्या देतो, मारहाण करतो. मग मी प्रत्येक वेळेस टाळतो भांडण भांडण नको आहेत. आपल्याला विकास काम पाहिजे, आपल्याला जनतेचा विकास पाहिजे. आणि आज हे केलं ते चुकीचं झालं. आज अचानकपणे मला आज त्रास दिला त्याने.
दरम्यान नेरळ पोलिसांनी याबाबत गुन्हा रजिस्टर नंबर एकशे चोवीस ऑब्लिक दोन हजार चोवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस अन्वये विजय हजारे, दिव्यासू चंद्रकांत हजारे, चंद्रकांत हजारे आणि रामचंद्र हजारे यांच्या विरोधात मारहाणीचा गुन्हा दाखल केला आहे. तर यातील महत्त्वाची बाब म्हणजे विजय हजारे यांनी दिनांक तीस मे रोजी आपण कायदा हातात घेणार असं जाहीर वक्तव्य सोशल मीडियावर केलं होतं. या घटनेनंतर sarpanch Mahesh virle यांना जबर दुखापत झाल्याने बदलापूर येथील धन्वंतरी hospital मध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान जबर मार लागल्याने काही तास virle यांची शुद्ध हरपली होती.